हॅलो गाईस, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. मी आता आलो बघा रायमोहाच्या स्टेशनला, बघू शकता तुम्ही. आणि हा एक गाडा एक दाखवतो तुम्हाला मी मेन म्हणजे हे बघा, ह्याच्यावर हे जे ऑफ जे हे रेल्वेचे लोक आहेत ना वर्कर, ते इथे बसून ह्या ह्या ट्रॅकवरती नेतात हे. आणि यांचं इथं काम चालू असतं, एक तर बघण्याचं काम चालू असतं ट्रॅकने. आता पण मध्ये आहेत वर्कर, त्यांचं काय काम चालू वाटतं. आणि हे बघा इलेक्ट्रिक खांब, तुम्हाला तुम्हाला आमच्या मागच्या ब्लॉगमध्ये जर बघितलं असेल तुम्ही रायमोहाचा ब्लॉग, तर तिथं ना एकदम सब पुढे गेल्याच्या नंतर ना हे दिसतंय लेफ्ट साईडला डेपो याचा, म्हणलं स लाईट जे इलेक्ट लाईटीचे जे डी पी ना, तर तिथं ते त्याचं काम चालू आहे खूप मोठ्या जागेमध्ये. आणि तिथपर्यंत इलेक्ट्रिक जे खांब आहेत ना ते बसवण्याचं काम झालं होतं, बाकी मध्ये मध्ये थोडे राहिले होते, पण आता सरळ एकदमच थोडं पुढे जाऊन दाखवतो मी तुम्हाला. तर इलेक्ट्रिक डेपो इलेक्ट्रिक खांब जे आहे ना त्याचं काम भरपूर झालं आहे. पुढे एक ब्रिज लागतोय बरं का, तिथ तिथपर्यंत झालं, त्याच्या पुढे ते माहीत नाही. पण रायमोहाच्या स्टेशनला तरी इलेक्ट्रिकचे खांब आहेत ना ते पूर्णपणे रवलेत, पूर्ण काम झालं आहे, फक्त खांबचं बरं का, खूप लांबपर्यंत झालेलं आहे काम, बघू शकता. तर थोडं थोडी ते बा मध्ये मध्ये थोडंसं राहिलं आहे, पण मोस्ट मोस्ट ऑफ झालेलंच आहे काम. आणि हे राहिल्यामुळं इलेक्ट्रिक जी तार आहे ना ते तारीचं जे काम आहे ना ते इथं ह्या स्टेशनवरती झालेलं नाही. पण जो तुम्हाला ब्रिज दिसतोय तिथं पण आपण जाणारच आहेत, पण ते ब्रिज आहे ना त्याच्या पलीकडं ब्रिजच्या त्या साईडला इलेक्ट्रिक ज्या तार आहेत ना त्याचं काम पूर्ण म्हणजे तिथपर्यंत काम झालेलं आहे. आणि इकडं बघितलं तर इकडं खांबचं काम झालेलं आहे स्टेशनवरती. आता इथून सरळच नेक्स्ट स्टेशन जे आहे ते राजुरीचं राजुरी राजुरी स्टेशन आहे, आणि त्याच्यानंतर बीड. म्हणजे आता या महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये तर मला मी तर म्हणजे ऑगस्टपर्यंत आता पुढंच मला गेल्यानंतर समजेल. येताना मी बघितलं होतं ना त्यावेळेस खांबचं तर इलेक्ट्रिक खांबचं मोस्ट ऑफ काम झालेलंच आहे, असं बसवलेलं आहे. पण या महिन्यामध्ये आपण असं कन्सिडर तर हंड्रेड पर्सेंट करू शकतो की ऑक्टोबर ऑगस्टमध्ये पूर्ण ऑगस्ट संपेपर्यंत किंवा त्याच्या आधी किंवा पूर्ण महिना मध्ये त्यांचं इलेक्ट्रिक जे ताराचं काम आहे ना ते होऊ शकतं. आता पुढे गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला दाखवतो, हे जे असं सिंगल खांब आहे ना त्याच्यावर पण त्यांचं काम जे इकडं राय इकडचं खांब म्हणजे रायमोहाच्या तिकडं काम राहिलेलं आहे, त्या खांबाच्या वर अजून काहीतरी बसवलेलं आहे, तर ते त्या साईडला तिकडे बसवलं आहे.
चला फास्ट म्हणजे मेन म्हणजे सिग्नल सिग्नल जे आहेत लाईटीचे सिग्नल आणि लाईट इलेक्ट्रिक खांबचं काम, इलेक्ट्रिकला इलेक्ट्रिसिटीचं काम, हे दोन्ही साईडने चालू आहे. येताना बीड साईडला बीड बीडकडून इकडं बीड बीडच्या साईडकडून रायमोहाच्या साईडला सिग्नलचं काम चालू आहे आणि रायमोहाच्या साईडकडून बीडच्या साईडकडे बीडकडे जाताना इलेक्ट्रिकचं इलेक्ट्रिकचं काम चालू आहे. म्हणजे दोन्ही पण काम ॲट अ टाईम चालू आहेत आणि फास्ट चालू आहेत. मेन म्हणजे काहीतरी पॉझिटिव्ह असं काम दिसलं ना तर ब खूप भारी वाटतं आणि शूट करायला पण चांगलं वाटतं. असं आहे. थोडं मी पुढे जातो तुम्हाला तिथं दाखवतो काय आहे ते. थोडं काय ह्या ह्या खांबमध्ये आणि ह्या खांबमध्ये काय बदल आहे, इकडे काय काम राहिलं ते दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन, आणि तिकडे काय झालं ते दाखवतो. हे बघा हा फरक आहे. हे जे दिसतंय का तुम्हाला ह्या खांबावर व्ही व्ही आकाराचं, जे तिकडून तार असे त्याच्यावर तार असेल त्याच्यावरती तार लावणार आहेत, तर त्याचं काम म्हणजे तिकडून असं काम झालेलं आहे इथपर्यंत, आणि इथून थोडं म्हणजे म्हणजे झालं तर जमा म्हणू शकतो आपण, कारण की इथून अर्धा खांब जर सोडले ना, चार पाच सहा सात सात आठ, हां सात आठ जर खांब सोडले ना, हा एक मध्ये सोडला, बाकी बाकी तिकडं भरपूर हे जे ह्याचे व्ही कलर व्ही साईडचे व्ही आकाराचं जे दिसतंय ना तुम्हाला, त्याचं काम जे आहे म्हणजे जे की तार लावण्यासाठी खूप महत्त्वाचा पार्ट आहे तो पण, तर त्याचं काम झालेलं आहे इथपर्यंत. आणि सात आठ खांब जर सोडले तर मोस्ट ऑफ स्टेशनला येऊन चिटकलंच आहे काम पूर्ण झाल्याचं. येथे एक खांब राहिलं आहे, बाकीचं तिकडं बसवलं आहेत सगळीकडेच. आणि व्हीच्या साईडचं जे दिसतंय ना त्याच्यावरती पण आणखी एक असं एक खांब लावलेला आहे छोटासा, ते दिसतोय त्याला, तर तो राहिला पुढं बसवायचा सगळ्याच खांबला, बाकीचं सगळं झालेलं आहे इथपर्यंत. भारी वाटलं खरंच बघून. चला म्हणजे आता इलेक्ट्रिकचं काम तर खूप जोरात चालू आहे आणि असंच जर ह्याच पद्धतीने जर फास्ट चालू ना जोरात म्हणजे काम आता जसं काम चालू आहे तसंच जर काम कंटिन्यू जर असंच राहिलं ना, एक महिनाभर जरी राहिलं ना कंटिन्यू फास्टमध्ये, आता आत्ता सध्या तरी बंद बंद दिसतं, म्हणजे आता वर्कर तर नाही दिसत मला, कारण की मला वाटतं खांब तिथं आसपास तिथं स्टेशनवरती रावल्यामुळं ना आणि थोडंसं साईडला काम राहिल्यामुळं त्यांनी पुढं तारा वगैरे बसवण्याचं काम नाही राहिलं केलं. आणि ते तुम्हाला जे व्ही आकाराचं दाखवलं ते पण राहिलं इथं बसवायचं, त्याच्यामुळे मग इथं थोडी इकडं तारा वगैरे जॉईन नाही केलेल्या. पण जर ह्यांचं जे काम आता चालू आहे ना ज्या पद्धतीने फास्ट, तर त्या पद्धतीने जर असं कंटिन्यू राहिलं ना तर एक महिना पण ह्यांना कमी, म्हणजे एक महिना तर नाही लागणार पण आपण धरून जाऊ तर तेवढ्या महिन्यामध्ये ना ते बीडपर्यंत तर आरामात येतं, कारण की ह्याच्यानंतर द म्हणजे दोन स्टेशन बाकी आहेत, राजुरी आणि बीड, आणि जो मधला भाग आहे तो, तर असं काम आहे, म्हणजे पूर्ण होत आलेलं आहे. रायमोपर्यंत आलं म्हणजे येऊनच चिटकलं आहे, ब्रिजच्या साईडलाच आलेलं आहे तारेचं काम. ते पण आता आपण तिकडे जाऊ आणि तुम्हाला त्या साईडचे जो साईट आहे, म्हणजे आता आपण बघितली जी साईट ती आहे बीड साईट, म्हणजे बीडच्या साईडला ते काम चालू आहे ते दाखवते. आता आपण ऑपोजिट साईडला जाणार आहे, जे की रा विघनवाडीच्या साईडला जा दा त्या साईडला दाखवणार आहे की तिकडं कुठपर्यंत आलं आहे काम इलेक्ट्रिकचं. तर चला आपण जाऊ तिकडं. आणि हे जे हे पण स्टेशन तुम्हाला मी मगाशीच तुम्हाला एक सांगतो आणखी, राजू रायमोचं जे स्टेशन आहे ना, तर तिथलं आणि त्याचं एक आणखी खासियत म्हणजे की इथून तुम्ही जरी ह्या स्टेशनला जरी उतरलात ना, तर इथून तुम्हाला विगनवाडीला जायला किंवा म्हणजे कुठल्या पण गावात जायला खूप इझी आहे. कारण की इथून पाच मिनटाच्या अंतरावरच रायमोहा गाव आहे आणि तिथून तुम्हाला बस, ॲटो, गाड्या भरपूर प्रमाणात भेटेल. म्हणजे असं नाही की तुम्ही तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं खूप वेळ बसावं लागणार आहे, म्हणजे ऑप्शनच नाही असं काहीच नाही. तर तुम्ही पु स्टे स्टेशन ह्या जरी स्टेशनला उतरलात ना, तर तुम्ही बीडला पण आरामात जाऊ शकता. बीडला जाण्यासाठी पण भरपूर गाड्या आहेत, बस म्हणा किंवा ॲटो म्हणा किंवा काय पण असं जाण्यासाठी भरपूर आहेत. कारण इथून बीड जवळच आहे, राजुरीनंतर बीड. आणि राजुरी राजुरीचं स्टेशनचं पण फक्त राजुरीचं स्टेशन थोडंसं ह्याच्यापेक्षा थोडंसंच, ते पण लांब नाही पण धरू शकतो थोडंसं. चालत जर गेलो तर दहा दहा मिनटं खूप झाले, दहा ते दहा मिनटं. ह्याचं पण तसंच आहे, पाच दहा मिनिट. आता आपण त्या साईडला जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो तिकडचं. आत्ता आपण चाललो आहे वेगनवाडी साईडला, म्हणजे अहिल्यानगर साईडला म्हणू शकतो. जर ज्यांना वेगनवाडी समजत नसेल ना, तर आत्ता आपण आलो आहे बीड साईडकडून चाललो आहे अपोजिट साईडला, वेगनवाडी अहिल्यानगर साईडला. तर हे बघा इथं पण खांब बसवलेत. आणि हां, हे दाखवायचं होतं मला तुम्हाला, त्या खांबला ना हे अशी एक पट्टी नाही बसवलेली मध्ये खांबला. तर हे म्हणजे हे ह्या तो बोर्ड दिसतोय का, त्या बोर्डपासून ते ह्या बोर्डपर्यंत ह्या अशी पट्टी नाही बसवली, बाकी खांब तर बसवलेत बघा. हे बघा पूर्ण खांब बसवलेत. आणि हे ताजंच काम झालं बरं का, त्याच्यामुळं त्या इलेक्ट्रिकचं जे खांबचं काम आहे ना तिथपर्यंतच थांबलेलं आहे. आता तिथं तिथं जे दिसतंय मला इथून लांबून, हे बघा ताजं दिसतंय. आता पुढे गेल्याच्यानंतर दिसेल की तारेचं काम झालं आहे का नुसतं खांब पण उभारले, तर ते पुढे गेल्यावर दिसेल आता.
वरती रस्त्याचं काम चालू आहे जाण्यासाठी बहुतेक. हा आहे बघा ब्रिज बांधलेला मोठा, त्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. हे बघा असं काम दिसतंय बोर्डपर्यंत. हे बघा हे असं पटरी आहे इथं आणि हा हा ब्रिज आहे. ब्रिजचं स्ट्रक्चर सगळीकडे सारखंच आहे बरं का, पण हा इकडून असं गावात जाण्यासाठी रस्ता इकडून पण हे का असा ट्रॅक पडलेला आहे. हां हे बघा आता तुम्हाला असं हे बघितल्यानंतर समजेल की एक्झॅक्ट अजून किती पुढं काम म्हणजे खांबला काय काय लाग काय काय गोष्टी ॲड होणार आहेत. तर मी तुम्हाला व्ही आकाराचं जे म्हणलं होतं ते बघा, ते इथे लावलेलं आहे आणि तिकडे व्ही आकाराचं काम झालेलं आहे म्हणू शकतो. त्याला नाव काय माहीत नाही मला, पण आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो बरं का मी. मेन म्हणजे हा एक जर खांब सोडला, हा एक, तो एक, दोन आणि तीन, हार्डली तीन काम आहेत. म्हणजे हा ब्रिज आहे आणि ब्रिजपाशी येऊन काम थांबलेलं आहे, कारण की पुढं खांब खांबचं काम ताजं झाल्यामुळं ते काम थांबलेलं आहे असं असावं असं, कारण की खांबच व्यवस्थित बसवलेलं नाहीत, म्हणजे ज ताजं काम असल्यामुळं. आणि पुढं आल्याच्या नंतर बघा हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या ह्या साईडला आपण आता साईडला आहेत, अहिल्यानगर साईडला. तर प्रॉपर जे काम आहे ना, तर तो खांब दिसतो का, आपण तिथपर्यंत जाणार आहे, तिथपर्यंत झालेलं आहे. म्हणजे तार फक्त ओढलेली इथपर्यंत, बाकी पलीकडच्या साईडला झालेले आहे. आणि हे जे व्ही आकारचं दिसतंय ते असं इकडं नंतर हे होणार, इकडं असं टर्न होईल, टर्न. आता सध्या त्या साईडला आहे, पण आता इकडे होईल नंतर. हे बघा हा एक खांब आणि तो एक खांब, ते दोन तीन खांब फक्त राहिलेले आहेत. म्हणजे त्या खांबावर तर ऑलमोस्ट ओढलेलीच आहे, फक्त थोडंसं या साईडला करायचं बाकी, म्हणजे ते झालंच जमा आहे. पण आपण फक्त हे दोन खांब राहिलेत बाकी, म्हणजे स्टेशनपर्यंत आल्यातच जमा आहे. ह्या ह्या ब्रिजच्या अलीकडे फक्त दोन खांब राहिले तर, म्हणजे हे दोन खांब जर झाले तर मग ह्या ब्रिजपर्यंत काम झालंच माझं पूर्ण.
हे बघा तिथपर्यंत फायनल काम झालं आहे. आता इथं जॉईन करायचं राहिलं फक्त. मग हे जॉईन झालं की मग हे बाकीचे दोन कामानंतर मग पुढं म्हणजे तिकडचं त्या स्टेशनवरचं काम झालं ना फायनल की मग ते परत कंटिन्यू काम करत राहतील सेम असं, आणि त्याच्यानंतर मग ते पुढं चालेल. हे असं झालेलं आहे काम बघा. इथे एक बोर्ड लावलेला आहे, curve number radius degree transaction light, आणखी ते त्यांचं त्यांनाच माहीत असेल कशाच बोर्ड आहे. आणखी एक पुढं आहे, तिकडे आपल्याला जायची गरज नाही कारण की झालेलं तारचं काम म्हणजे हे झालेलं काम आहे आणि त्यांनी इथं आणून सोडलं आहे. आता हे क-, ज्यावेळेस काम सुरू करतील का त्यावेळेस ज्या ह्या लोंबलेल्या ज्या लाईट दिसत ना अशा खाली तारा, सॉरी त्या तारा पूर्ण एकदम असं जाम असं फिट करतील. तर असं आहे काम झालेलं आहे बघा. तर असा होता रायमोहाचा ब्लॉग. आणि भरपूर काम म्हणजे इलेक्ट्रिकचं जे काम आहे ना भरपूर रायमोहा स्टेशनला झालेलं आहे. आणि आता फास्ट ह्यांचं फास्टली काम चालू आहे रायमोहाच्या स्टेशनला. आणि आता पुढं पण आता ह्या जे इथलं जे स्टेशनवरती काम म्हणजे खांब आत्ता नवीन बसवल्यामुळं थोडंसं थांबले तर, पण आता काम तर फास्ट चालू आहे. तर असा होता रायमोहाचा ब्लॉग. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.